आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
बन बाबा धनोडा धाम या आश्रमाला सद्गुरू संत विनोद बाईसा महाराज मेडता सिटी राजस्थान यांची भेट झाली. धनोडा पैनगंगेच्या काठावर सतगुरू बन बाबा यांच्या समाधीस्थळी संत विनोद बाईसा महाराजांनी भेट देऊन तेथे सत्संगतीचा कार्यक्रम केली. या ठिकाणी रामस्नेही संत सद्गुरू बन बाबा यांनी रामनामाचे स्मरण करून रामस्नेही संप्रदायाचा प्रसार व प्रचार केला. याच ठिकाणी सद्गुरू बन बाबा यांची समाधी आहे. या समाधीस्थळी रामस्नेही संप्रदायाचे अनेक भाविक भक्त येथे दर्शनाकरिता येतात. अशा पवित्र स्थळी मेडता सिटी राजस्थानचे संत सद्गुरू विनोद बाईसा महाराजांनी एक रात्र सत्संगत करून रामस्नेही संप्रदायाचे भाविकांना सत्सगुरू सुखरामजी महाराजांच्या अनुभव बाणीजी म्हणजेच पवित्र ग्रंथावर प्रवचन केले. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, धनोडा, यवतमाळ.
आजीवन मोक्ष सुख सब धरती कागज करो और सब वन कलम करा, सात समुंदर स्याही करो न सतगुरु को जान जा। रग रग रोम रोम का खूनी पग पग दावा मेरे, बतला दिया कदे नहीं छोटो जाता मुझको घेरे। मुझ में इतना बल कहाँ के गाऊं गला पसार।
Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.